नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, आज कोणतीही नवीन जाहिरात नाही, तर आधीच आलेल्या जाहिराती व फॉर्मबद्दल काही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. नक्कीच ही माहिती तुम्हाला अपडेट करायची आहे तुमच्या आधीच भरलेल्या फॉर्ममध्ये. यासाठी तुम्हाला तुमच्याकडे तुमचे लॉग इन डिटेल्स असणे महत्त्वाचे आहे. तसेच तुम्ही जर ही माहिती अपडेट केली नाही तर तुम्ही पात्र ठरणार नाही या भरतीसाठी, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला लेटेस्ट जॉब रिलेटेड नोटिफिकेशन्स सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, यासाठी पहिला तुम्हाला जे काय करायचं आहे ते म्हणजे या दिलेल्या लिंकवर जायचं आहे, https://edustaff.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया करायची आहे. ही संपूर्ण प्रक्रिया त्यांच्यासाठी आहे ज्यांनी TET exam TAIT exam दिली होती व जे ओपन कॅटेगरीमध्ये होते. मराठा आरक्षणानंतर मराठा समाजाला SEBC मध्ये काही जागा राखीव ठेवण्याबाबत सरकारने अपडेट करायला लावल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे तुम्ही जर TAIT exam TET exam ओपनमधून appear असाल व आता मराठा कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर आवर्जून तुम्हाला माहिती ही अपडेट करून घ्यायची आहे. यासाठी तुम्हाला लॉग इन करायचं आहे व कॅटेगरीमध्ये SEBC हा पर्याय निवडायचा आहे. यासाठी तुम्हाला पहिला या वेबसाईटच्या लिंकवर जायचं आहे. त्यानंतर एक विंडो ओपन होईल ज्यामध्ये अशा प्रकारची विंडो असेल. त्यामध्ये स्टाफ पोर्टल, समाज योजना, पवित्र, ट्रान्सफर व पेन्शन असे ऑप्शन असतील. त्यामध्ये तुम्हाला तिसरा ऑप्शन जो आहे तो पवित्र पोर्टलचा सिलेक्ट करायचा आहे. या ऑप्शन नंतर तुम्हाला एक विंडो दुसरी ओपन होईल ज्यामध्ये तुम्हाला काही ॲडिशनल जे ऑप्शन असतील ते ओपन होतील, ज्यामध्ये ॲप्लिकंट, प्रायव्हेट मॅनेजमेंट, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका आणि स्टेट लॉग इन असे प्रकारचे ऑप्शन असतील. त्यामध्ये पहिला जो ऑप्शन आहे ॲप्लिकंटचा तो तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल. हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर एक पॉपअप विंडो मित्रांनो असेल ज्यामध्ये तुम्हाला सूचना दिलेली असेल. त्यामध्ये लिहिलं असेल उमेदवारांसाठी सूचना आहे बघा महत्त्वाची. महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास SEBC संवरणाकरिता आरक्षण अधिनियम 2018 नुसार सामाजिक आणि शैक्षणिक संवरणासाठी आरक्षण मंजूर असल्यामुळे SEBC संवर्गातील उमेदवारांना जात संवर बदलण्यासाठी फक्त खुल्या प्रवर्गातील उमेदवाराच्या वैयक्तिक लॉग इनला सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचे वेळापत्रक खालीलप्रमाणे. जे ओपनमधून आहेत व ज्यांनी एक्झाम दिलेली आहे व जे आता मराठा कॅटेगरीमध्ये मोडतात फक्त त्यांच्यासाठी मित्रांनो लॉग इन प्रोसेस त्यांनी दिलेली आहे. तारीख आणि त्यांनी एक्झाम नंबर दिलेला आहे, टेट आसन क्रमांक हे बघा इथे दिलेले आहे तारीख त्यांनी 21 ते 23च्या दरम्यान टेट आसन परीक्षा क्रमांक जे असतील SED TET 0001 ते हे दिलेला नंबर आहे 0040000 या नंबरपत्र त्यांनी अपडेट करून घ्यायचा आहे. असे प्रत्येकाचे डिटेल्स त्यांनी तारखेनुसार दिलेले आहेत, प्रत्येकाचा आसन क्रमांक दिलेला आहे तारखेनुसार, त्या तारखेला तुम्हाला हे अपडेट करावे लागतील. मित्रांनो, हे अपडेट करणे खूप गरजेचं आहे दिलेल्या तारखेला आपापल्यानुसार, कारण हे अपडेट करून घ्याल तरच तुम्ही या मराठा आरक्षणासाठी किंवा SEBC या प्रवर्गाकरता पात्र आहेत असं ते ठरवणार आहेत. त्यामुळे नक्कीच मित्रांनो 1 तारखेपर्यंत वेगवेगळ्या कॅटेगरी एक वेगवेगळ्या सीट क्रमांकानुसार दिलेल्या डिटेल्स तुम्हाला भरायचे आहेत. यासाठी ही पॉपअप विंडो तुम्हाला पूर्ण वाचावी लागेल. या विंडोनंतर ही विंडो क्लोज केल्यानंतर तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे बघा महत्त्वाची. उमेदवारांनी उपरोक्त वेळापत्रकाप्रमाणे जात संवर्ग बदलण्यासाठी कारवाई वेळेत पूर्ण करावी. खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, जर वेळेत पूर्ण झाले नाही तर तुम्ही या ज्या आरक्षणासाठी आहे ते पात्र ठरणार नाही आहे. त्यामुळे नक्की तुमचे जे नंबर आहे त्यानुसार त्या तारखेला तुम्ही याला हे अपडेट करावे लागेल. या अपडेटनंतर तुम्हाला बघा इथे अशा प्रकारची एक विंडो असेल, त्यामध्ये सिलेक्ट रोल करायचा आहे आणि युजर ID आणि पासवर्ड सिलेक्ट करून हा कॅप्चा जो असेल तो डिटेल्समध्ये त्यावेळी टाकून तुम्हाला हे डिटेल्स भरावे लागतील. त्यानंतर तुम्हाला ओपन होईल विंडो, त्यानुसार तुम्हाला कॅटेगरी तुमची SEBC ही सिलेक्ट करावीची आहे. नक्कीच मित्रांनो खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर किंवा तुमचे मित्र जर यासाठी अपियर असतील तर त्यांना नक्कीच हे करावं लागेल. जे मराठा आहेत, जे मराठा ओपनमध्ये आहेत व ज्यांनी मराठा आरक्षण त्यांना आता लागू होतंय त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. नक्कीच मित्रांनो याबाबत काही अपडेट असतील नक्कीच आम्ही तुम्हाला महाजॉब या चॅनलद्वारे देऊन जाऊ. तसेच मित्रांनो सबस्क्राईब करा आमचे दुसरे जे चॅनल आहे जॉब स्टेशन, त्यासुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काही जॉब आहेत ते आपण जॉब स्टेशन मार्फत कव्हर करत आहोत. भरपूर पदांसाठी जॉब होत आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर, ते आपण या अंडर खाली चॅनल खाली कव्हर केलेले आहे. त्यामुळे नक्की त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.